रायगड जिल्ह्यातील pen तालुक्यातील खारपाडा ते सावरोलीकडे जाणाऱ्या रस्त्यावर सारसई गावाजवळील वळणदार चढणीवर एक मोठा धोका उभा राहिला आहे. या ठिकाणी रस्त्यावरच भलं मोठं भगदाड पडलं असून त्याकडे प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष झालं आहे. आमचे प्रतिनिधी जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की या भगदाडामुळे वाहन चालकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. पहा प्रतिनिधी कैलास राजे घरत यांचा ग्राउंड झिरोवरनं रिपोर्ट.
घरत, खारपाडा pen. आपण या ठिकाणी दुसमी आणि सावरोली खारपाड्यावरून जो येणार आहे सावरोलीकडे जाणारा रोड आहे, तर या सारसई गावाच्या चढणीच्या समोरच्या बाजूला आहोत. या ठिकाणी आपण दृश्य पाहू शकताय. या ठिकाणी जे पूर्णपणे जर काल परवा पाऊस पडलेला आहे त्याच्यात पूर्णपणे हा रस्ता खचून गेलेला आहे. जवळजवळ कमीत कमी 10 फुटीपर्यंत हे खाली खड्डा जो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मला तर वाटतं गेल्या वर्षी या ठिकाणी बऱ्याच मोऱ्यांची कामं केली आहेत, पण सार्वजनिक बांधकाम विभागाचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी अक्षम्य दुर्लक्ष आहे. ज्या मोऱ्या बांधल्या त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं व्यवस्थित थर वगैरे दिलेला नाही, त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणात मोठे मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, आता या ठिकाणी थोडंसं खबरदारी म्हणून या ठिकाणी थोडंसं हे लावलेलं आहे या ठिकाणी, जेणेकरून इथून चालणाऱ्या ज्या मोठे मोठे वाहनं इथून जातात, पातालगंगा MIDC परिसरात, पेणवारणा आणि आजूबाजूच्या परिसरात कामधंद्यानिमित्त येणारे चाकरमाने त्यांची first shift, second shift, night शिफ्टसाठी या ठिकाणी जा ये करत असतात. आणि खऱ्या अर्थानं सार्वजनिक बांधकाम विभागानं या रस्त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे, पण अशा प्रकारे जर दुर्लक्ष केले तर इथे मोठा अपघात घडू शकतो आणि जर एखादा बाईक स्वार वगैरे याच्यामध्ये गेला तर एखाद्याचा जीव सुद्धा गमावू शकतो. तर माझं सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि संबंधित ठेकेदारांना विनम्र अभिवाद या ठिकाणी मी विनंती करतो की या ठिकाणी त्यांनी स्वतः येऊन जातीनं लक्ष लागावं आणि अशा प्रकारची जी मोऱ्यांची कामं आणि हे जे या ठिकाणी भगदाड पडलेलं आहे याचे या ठिकाणी लक्ष देऊन ते त्वरित या ठिकाणी बुजवून घ्यावं, जेणेकरून जाण्या येणाऱ्या वाहन चालकांना आणि या ठिकाणी जाण्या येणाऱ्या कामगारांना कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी धोका उद्भवणार नाही आणि सर्वांना चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हे मिळू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्ता अरुंद आणि वळणाचा असल्यानं अंधाराच्या वेळी ही परिस्थिती अधिकच धोकादायक ठरू शकते. कितीही मोठा अपघात होऊ शकतो आणि याची जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न आता उपस्थित होतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे होत असलेले अक्षम्य दुर्लक्ष नागरिकांच्या सुरक्षेला खतरे टाकणारे आहे. प्रतिनिधी कैलासराजे घरत, खारपाडा pen, रायगड, Adhunik Kesari.